नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सरस्वती विद्यालया वासिंदमध्ये उत्साहात क्रीडा महोत्सव संपन्न. विद्या विकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंदमध्ये बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उत्साहात क्रीडा महोत्सव संपन्न झाला. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता विद्या विकास मंडळाचे सेक्रेटरी माननीय श्री रवींद्र शेलार साहेब यांच्या शुभहस्ते क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विद्या विकास मंडळाचे संचालक श्री अनंता शेलार साहेब, श्री निचिते साहेब, श्री विठ्ठल सातवी साहेब, श्री सुरेश रोठे साहेब, श्री चंद्रकांत तारमळे साहेब, श्री महाजन साहेब, विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती कांबळे मॅडम, उपप्राचार्य श्री सुरेश सापळे सर, दोन्ही पर्यवेक्षक श्री V T Bhoir sir, Shri K N Dhangar sir, क्रीडाप्रमुख श्री सुनील ठाकरे सर, श्री दौलत चव्हाण सर, शिक्षक पालक संघाचे सचिव श्री नंदकुमार सोष्टे सर, उपसचिव श्री प्रकाश वाघमारे, तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सर्व विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत अतिशय उत्साहाने सहभाग घेतला आणि शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्या विकास मंडळाचे चेअरमन श्री लडकू पवार साहेब यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाची सांगता झाली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.